ते म्हणतात ना, जुनं ते सोनं असतं, तसंच काही. तुम्हा सर्वांना तर माहीत आहे, आपल्या चॅनलवर विस्मरणात गेलेल्या गावाकडच्या रेसिपीची सिरीज सुरू आहे. तर आज मी बनवलेली आहे महिनाभर टिकणारी तीळ, खोबरं, शेंगदाणे आणि खूप सारा लसूण घालून छान मस्त अशी झणझणीत चटणी. ही चटणी तुम्ही एक महिनाभर स्टोअर देखील करून ठेवू शकता. खायला खूप खमंग लागते, बनवायला तर अगदी सोपी आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल रेसिपीला सुरू करूयात. तर आपल्याला चटणीला लागणारं साहित्य आहे एक वाटी तीळ, एक वाटी खोबरं आणि एक वाटी शेंगदाणे. आता सर्व जिन्नस आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहेत. तर आता सगळ्यात अगोदर आपण तव्यावरती खोबरं भाजून घेऊयात. आता या सर्व जिन्नस छान एकत्र भाजून घ्यायच्या नाहीयेत, का बरं तर तिन्ही गोष्टीला भाजायला वेळ वेगवेगळा लागतो. खोबऱ्याला थोडा जास्त वेळ लागतो आणि खोबऱ्यापेक्षा थोडासा कमी शेंगदाणे भाजण्यासाठी वेळ लागतो आणि शेंगदाण्यापेक्षा थोडासा कमी तिळाला वेळ लागतो. म्हणून चटणीला बन चटणी बनवण्यासाठी सर्व जिन्नस एक एक करूनच भाजून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला सांगू का, या चटणीसोबत माझ्या खूप छान आठवणी दडलेल्या आहेत, ज्या माझ्या शाळेतल्या आहेत. आता आम्ही एका खेडेगावात राहायचो आणि खेडेगावात राहायचो म्हटलं तर तुम्हाला स्पेशल टिफिन वगैरे शाळेला भेटायचंच नाही. म्हणजे जसं की आता आपण आपल्या मुलांना भाजी पोळी स्पेशल टिफिन बनवून देतो, पण आमच्या घरी माझ्या मम्मी पप्पाला, म्हणजे माझे मम्मी पप्पा शेतात काम करतात आणि शेतकऱ्याचे आम्ही मुलं होतो, तर त्यांना असा काही स्पेशल टाईम नसतो की स्पेशल मुलांना टिफिनला भाजी बनवू वगैरे, तर असं काही नसायचं. म्हणून आमची मम्मी एकत्रच एक महिनाभराची अशी चटणी बनवून ठेवायची. सकाळी भाजी झा सकाळी भाज भाकरी भाजली तर लगेच एक भाजलेली भाकरी आणि भाकरीवर ही चटणी टिफिनला पॅक करून आम्ही शाळेत घेऊन जायचो. आणि चपाती तर कधीतरी तुरळक भेटायची. आणि ही चटणी आमच्या शाळेत माझ्या मैत्रिणी खूप आवडीने खायच्या. ज्यावेळेस टिफिन उघडला त्यावेळेस त्यांची भाजी साईडला ठेवणार आणि माझी चटणी आवडीने खाणार. अशा पद्धतीने आमच्या मम्मीची चटणी माझ्या वर्गामध्ये खूप फेमस होती. आणि ही चटणी इयत्ता नववीपर्यंत मी दररोज म्हटलं तरी टिफिनला घेऊन जायचे आणि माझ्या फ्रेंडला ही चटणी खूप आवडायची, कारण त्या सर्व तिथं सिटीमध्येच राहायच्या आणि आम्ही गावाकडून यायचो. आणि स्पेशल सांगायच्या, उद्या येताना चटणी टिफिनला थोडी जास्तच घेऊन ये बरं का.
तर अशा पद्धतीने ही चटणी माझ्या शाळेमध्ये खूप फेमस होती आणि खरं सांगू, ही चटणी खायला खूप भारी लागते. तुम्हीही तुमच्या घरी नक्की एक वेळेस ट्राय करा. तर आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, शेंगदाणे शेंगदाणे देखील खरपूस लाल रंगावर भाजून झालेले आहेत. आता भाजलेले शेंगदाणे काढून घेऊयात आणि लगेच गरम तव्यावर तिळं घालून घेऊयात. तर इथं मी शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता त्याच तव्यावर लगेचच मी तीळ घालून घेत आहे. आता या चटणीला आवर्जून आपल्याला सर्व गोष्टी समप्रमाणातच घ्यायच्या आहेत, वाटीच्या हिशोबाने. म्हणजे जी चटणी आहे ती खायला ना खूप टेस्टी लागते. तर इथं आपले तीळ देखील भाजून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता तीळ फक्त मिनिट अर्ध्या मिनिटातच भाजून होतात. गरम तव्यावर तीळ टाकताच वरी उडायला फटफट वाजत असं वरती उडायला सुरू होतात, जसं काय आपण दीपावलीच्या टिकल्या वगैरेच वाजवत आहोत. तर तुम्ही पाहू शकता मस्त छान असा आपला तिळाला कलर आलेला आहे. तर बस भाजलेले तिळं मी इथं काढून घेतलेले आहेत. आता ह्या तिन्ही ज्या जिन्नस आहेत ज्या आपण भाजून घेतलेल्या आहेत त्यांना ना थोडंसं हलकं थंड करून घ्यायचं आहे. तर आपले तिळं खोबरं वगैरे थंड झालेलं आहे. तर आता सगळ्यात सगळ्यात अगोदर आपल्याला इथं खोबरं फिरून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आमच्या घरी ही चटणी उकळामध्ये काढली जाते, पण माझ्याकडं चटणी एवढं उकळ नाही आहे म्हणून मी मिक्सरच्या भांड्याचा यूज करत आहे. खोबरं सुरुवातीला फिरून घेतल्यानंतर आता तीळ आणि शेंगदाणे एकत्रच आपल्याला इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तसंच याच्यामध्ये आता आपल्याला बाकीच्या जिन्नस घालून घ्यायचे आहेत. आणि या चटणीसाठी मेन गोष्ट लसूण आहे बरं का. लसूण तुम्हाला इथं भरपूर घालायचा आहे. लसणानेच या चटणीला टेस्ट खूप छान येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता चांगल्या मी पन्नास साठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता इथं आपल्याला थोडीशी लाल चटणी आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला चटणी मीडियम तिखट हवी आहे का खूप तिखट हवी का एकदम काहीच नॉर्मल तिखट हवी, त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं लाल चटणी घालून घ्यावी. इथं पोहे खायच्या चमच्यानं अडीच चमचे मी तिखट घालून घेतलेलं आहे आणि हे तिखट आमच्या घरच्याच मिरच्याचं आहे बरं का, तेही डांगावर कुटलेलं. एक नंबर लाल चटणीची टेस्ट असते. गावरान मिरच्याची लाल चटणी अशीच खूप भारी लागते. तर या चटणीने भाजीला टेस्ट देखील खूप भारी येते. आता मी इथं चवीनुसार मीठ घालून घेत आहे. आता काय करायचं, चमच्याने सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मीठ चटणी चोवी बाजूला म्हणजे पूर्ण मिक्सरच्या भांड्यात पर पसरून घ्यायची. म्हणजे तीळ, शेंगदाणे आणि जे आपण फिरून घेतलेलं खोबरं आहे तिथपर्यंत मीठ आणि चटणी पोहोचायला हवी, कारण चटणीला तिखट मीठ चोवी बाज चारही बाजूनी लागायला हवं आणि ते चटणीची जी टेस्ट आहे ती छान यायला हवी. तर इथं मी मिक्सरमध्ये चटणी फिरून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती भारी आपली इथं चटणी बनवून तयार झालेली आहे. अगदी वीस मिनिटाची ही रेसिपी आहे आणि एक महिनाभर तुम्ही ही चटणी आवर्जून टी भरणीमध्ये ठेवून खाऊ शकता. फ्रीज वगैरेमध्येही ठेवायची गरज नाही. ही चटणी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा पांढरा भात त्याच्यासोबत खूप भारी लागते. आता तुम्हाला सांगते पांढऱ्या भातासोबत ही चटणी कशी खायची. पांढरा भात घ्यायचा, एक चमचा भर वरतून चटणी घालायची आणि चमचा भरून तेल टाकून घ्यायचं, मिक्स करायचं आणि सोबत लोणचाची फोड घ्यायची. हाय, एवढी भारी ही चटणी भातासोबत लागते, तुम्ही त्याच्या फॅनच बनून जाणार. आणि तसं आम्ही लहानपणी खूप खाल्लं आहे आणि आता देखील आवर्जून मी ह्या चटणीसोबत भात खात असते, एक नंबर लागतो. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारा तुमचा अभिप्राय अभिप्राय कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर तर नक्कीच करा. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका बरं का. परत भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.